शेतकरी बांधूंना स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये आणि मित्रांनो आपल्या राज्यातील आर्थिक अडचणीत सापडलेल्या शेतकरी बांधवांसाठी आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये होती सहकारी बँकेतर्फे एक अतिशय महत्त्वाची अपडेट सध्या समोर आली आहे अतिशय महत्वाचा जो निर्णय आहे तो बँकेने घेतलेला आहे आणि तो म्हणजे की आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये होती सहकारी बँकेला सावरण्यासाठी शेतकऱ्यांनी मुद्दल भरतो व्याज माफ करा या मागणीचा काहीसा विचार होता राज्य शासनाने करून आपल्या थकबाकीदार शेतकरी बांधवांना व्याजदरामध्ये सवलती देण्याचा निर्णय जो आहे तो तो घेतला आहे आणि यामध्ये प्रामुख्याने चक्रव्याज जे आहे तर ती व्याज टाळून व्याजामध्ये सवलत देऊन मुद्दल वसुलीवर भर देण्याचे आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत आणि यामध्ये राज्य सहकारी बँकेने आपल्या नाशिक जिल्हा बँकेला ताब्यात घेण्याचा ता प्रस्ताव यावेळी फेटाळून लावण्यात आल्याचं समजत आहे परंतु बँकेला जवळपास सहाशे पस्तीस कोटींच्या मदतीबाबत कोणताही निर्णय जो आहे तो झालेला नाही तर नेमका काय निर्णय झाला आहे तर जे काही व्याजात देण्यात येणारे सवलती आहे तर प्रमाणात निर्णय घेण्यात आलेला आहे जर जे कर्ज आहे तर ते एक लाखापर्यंत असेल तर दोन टक्के एक ते पाच लाखापर्यंत असेल तर तीन टक्के आणि पाच ते सहा लाखापर्यंत असेल तर चार टक्के आणि सहा ते दहा लाखापर्यंत असेल तर पाच टक्के आणि पंचवीस टक्के थकबाकी भरण्याची सक्ती जी आहे तर ती करण्यात आली आहे आणि व्याजामध्ये सवलत दिल्यानंतर सहा महिन्यांचे हप्ते करून द्यावे असे आदेश देण्यात आलेले आहेत आणि विशेष म्हणजे की जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक वाचवण्यासाठी बुधवारी म्हणजेच की दिनांक तेवीस तारखेला मंत्रालयामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दालनामध्ये बैठक जी आहे तर ती झाली आहे आणि यावेळी या बैठकीला सहकार मंत्री बाबासाहेब पाटील त्यासोबत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे तसेच अन्न औषध व प्रशासन मंत्री नरहरी झिरवाल शिक्षण मंत्री दादाजी भुसे आमदार हिरामन खोसकर आदी उपस्थित होते तर यावेळी विरि बँकेचे व्यवस्थापक प्रशासक प्रतापसिंह चव्हाण तसेच आमदार दिलीप बनकर ऑनलाईन जे आहेत ते सहभागी झाले होते आणि त्यावेळी हा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे तर विशेष म्हणजे की यामुळे आपले जे काही शेतकरी क्रे आहेत जे शेतकरी मुद्दल भरण्यास तयार आहेत मात्र व्याज भरण्यास प्रकार देत आहेत आणि त्यामध्ये चक्रवाढ व्याज टाळून व्याजास सवलत देऊन थकबाकी वसुली करण्याचे निर्देश जे आहेत देण्यात आलेले आहेत आणि नफ्याचा विचार न करता वसुलीला प्राधान्य द्यावे असं सूचित करण्यात आलेलं आहे आणि त्यासोबतच बँकेचे एकशे सत्तावीस कर्जदार जे आहेत ते महेत झाले आहेत आणि त्यामध्ये त्या कर्जदारांच्या वारसाकडून केवळ मुद्दल वसूल करण्यात यावी अशा सूचना या बैठकीमध्ये देण्यात आलेल्या आहेत तर या बैठकीत मंत्री कोकाटे यांनी वसुली करण्याबाबत विविध सूचना ज्या तयार केल्या आहेत आणि दराडे यांनी शेतकऱ्यांना बाकीच्या हप्ते वसूल करून देण्याची मागणी जी आहे ती केली आहे तर आपल्या जास्तीत जास्त नाशिक जिल्हा बँकेच्या शेतकऱ्यांनी ही माहिती नक्की शेअर करा त्यासोबत चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद